हो, तोड छोटी पपई.
ते लाल दाखव तिला, लाल पण.
हा म्हण ना, आम्ही पपई तोडायला चाललो आहे.
आम्ही पप्पा तोडायला चाललो.
कुठं चालली? येल्लो कलरची घ्यायची आपल्याला. चल, ग्रीन कलरचे.
कुठे?
चल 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 चल, समोर आपण बघू तिकडे. चल ना लवकर लवकर.
कुठं तरी.
हा.
कुठं तरी बघू अजून एक.
सई, इकडे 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 एक पपई. चल लवकर. चाल चाल चाल. अरे चल चल ना, चल तू समोर चल. चाल चाल ना, अगं तू चाल ना समोर. चलो, आता कोणती घ्यायची? बघ ही येल्लो. समोर समोर. ही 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 ही.
तोडू का?
तोड तोड.
कशी तोडू?
काढ. हा ये. आता इकडे बघ बघ बघ, काय तोडलं तू?
पपई.
किती छान.
हो.
कोणता कलर तिचा?
येलो.
वा गो, खायला कशी लागती ग?
गोड गोड.
तुला आवडती का?
हो.
वाव, कोणाच्या शेतात आली तू?
आजीच्या.
असं आहे का?
हं.
चल मग. चल लवकर, इकडे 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 इकडे. ते मम्मी दिसली का? मम्मी काय तोडती ग?
कढीपत्ता.
कढीपत्ता.
हं.
तुला आवडतो कढीपत्ता खायला?
नाही.
का बरं ग?
तू तोडली?
हं.
वाव.
होती.
छोटी.
हे बघ, असं आहे, मी कशी पपई तोडली.
समजलं.